दिवाळी येते, पण ही दिवाळी सर्वांसाठी आनंदाची जाईल का? माझ्या शेतकऱ्यांसाठी ही दिवाळी दुःखाची, कष्टाचीच आहे. अहो, आज बाजारात गेला तुम्ही, पाण्याची बाटली घ्याय गेली तर 20 रुपये घेतात, वडापाव घ्याय गेला तर 20 रुपये आहे, साधा चहा घ्यायला गेलो तर 10 रुपये आणि स्पेशल चहा 20 रुपये. पण शेतकऱ्याच्या माझ्या कांद्याचा भाव घ्या, माझ्या शेतकऱ्याच्या पिकांचा भाव घ्या, 10 रुपये, 9 रुपये किलो. अशा दुर्दैवी परिस्थितीमध्ये माझ्या शेतकऱ्यांनी बघायचं कुणाकडं आणि माझ्या शेतकऱ्यांनी दिवाळीचा सण साजरा करायचा कुणाकडे? ज्या शेतकऱ्याच्या रानामध्ये पीक पिकतं, त्या पिकाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळीचा सण साजरा होतो. त्या शेतकऱ्याच्या रानामध्ये कापूस पिकतो, त्याच कापसाच्या माध्यमातून अनेकांच्या अंगावरती मोठे मोठे कपडे जातात, वस्त्र जातात, पण त्या शेतकऱ्याच्या माझ्या मुलाच्या अंगावरती फाटकी जुनी कपडे घालून दिवाळी साजरी केली जाते. अनेकांचा आनंद देणारा शेतकरी दिवाळीच्या एवढ्या मोठ्या सणासुदीचा सुद्धा मात्र डोळ्यात अश्रू गाळून मुला लेकरांसोबत शिळं तुकडं फोडत असतो. या शासनासाठी दरबारी कित्येक मागण्या मागितल्या या शेतकऱ्यांसाठी, पण शेतकऱ्याचा वाली कोण सुद्धा नाही. माझा शेतकरी दुर्दम्य अवस्थेत जगत आलाय, जगतोय आणि असाच करत करत शेतकरी माझा मरतोय, कष्टतोय. पण या शेतकऱ्याचा आवाज माझा शासनापासून जात नाही हे मलाही माहिती आहे. पण मी माझ्या शेतकऱ्यांसाठी माझ्या बिरदेवाच्या चरणी प्रार्थना करू शकतो, माझ्या शेतकऱ्यांची दिवाळी सुखाची, समाधानाची, आनंदाची जावी. त्या माझ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये दोन घास सुखाचं, आनंदाचं जावत, यासाठी मी माझ्या बिरदेवाला प्रार्थना करतो आणि माझ्या शेतकऱ्यांची दिवाळी आनंदाची जावी हीच माझ्या बिरोबाचरणी प्रार्थना करतो. बोला बिरोबाच्या नावानं चांगभलं.